मी VS. प्रकरण 4. अंदमान एक तीर्थक्षेत्र. नोव्हेंबर 1979मध्ये आम्ही अंदमानला गेलो होतो. मी व माझे मित्र राशिंकर असे आम्ही अंदमानला जायचं ठरवलं. आम्ही अंदमानला जाणार म्हटल्यावर अनेकांना आश्चर्य वाटलं. काहींनी आम्हाला वेड्यातच काढलं. अहो, तिथे काळ्या पाण्याला जाऊन काय पाहणार, अशाच अनेकांच्या प्रतिक्रिया. परंतु अंदमान पाहण्याचं आमचं बरेच दिवसांचं स्वप्न होतं. स्वातंत्र्यवीर सावरकर तसंच अनेक क्रांतिकारकांना जिथे ठेवलं होतं ती भूमी पाहण्याची मनात उत्कंठा होती. जाण्याचे ठरल्यावर आम्ही सर्व चौकशी केली. त्यावेळी कलकत्ता ते पोर्ट ब्लेअर अशी विमान वाहतूक होती. विमान आठवड्यातून मंगळवार व शुक्रवार असं दोनच दिवस जात असे. त्यावेळी मद्रास ते पोर्ट ब्लेअर अशी विमान वाहतूक नव्हती, परंतु 15 दिवसातून एक अशी बोट जात असे. तेव्हा जाताना कलकत्ता ते पोर्ट ब्लेअर विमानाने जायचं व येताना पोर्ट ब्लेअर ते मद्रास असा बोटीनं प्रवास करायचा असं आमचं ठरलं. राशिंकर यांचे मित्र पोर्ट ब्लेअर येथे मिलिटरीमध्ये होते. त्यांना आम्ही येणार असल्याचं कळवलं. विमानाच्या तिकिटासाठी आम्ही कलकत्ता येथे संपर्क साधला, परंतु बरेच दिवस आम्हाला तिकीट मिळालं नाही. म्हणून ही सहल रद्द करावी असं ठरलं. आणि एक दिवस कलकत्त्याहून अचानक तार आली की तुमची 20 नोव्हेंबरची तिकीटं बुक झाली आहेत. मध्ये फक्त 2-3 दिवसच होते, त्यामुळे आमची खूपच धावपळ झाली. रात्रीतून सर्व तयारी करून पुणे ते मुंबई व मुंबई ते कलकत्ता असा रेल्वेने प्रवास करून मी, शीला व राशिंकरांची फॅमिली धावपळ करत कलकत्ता येथे पोहोचलो. जाण्यापूर्वी मी राशिंकरला म्हणालो की तू तुझ्या मित्राला आम्ही निघालो अशी तार कर. राशिंकर म्हणाला, काही उपयोग नाही, 15-15 दिवस पत्र तार काहीच पोहोचत नाही, तरी पण तू तार कर. असं मी म्हटल्यावर त्यानं तार केली. कलकत्त्याला पोहोचल्यावर तेथील काही स्थळं पाहून रात्री आम्ही डमडम विमानतळावर पोहोचलो. विमानतळावर एक मराठी अधिकारी होते. ते नुकतेच तिथे बदलून आले होते. आम्हाला पाहून त्यांनी आमची विचारपूस केली. आम्ही पोर्ट ब्लेअरला जाणार हे कळल्यावर त्यांनाही आश्चर्य वाटलं. 20 नोव्हेंबरला सकाळी 6 वाजता आमचं विमान सुटलं. बंगालच्या उपसागरावरून विमान जात असताना अनेक मुखांनी सागराला मिळणारे गंगेचे प्रवाह एखाद्या रेखाचित्राप्रमाणे दिसत होते. जणू काही गंगामातेच्या वेणीच्या बटाच. ठराविक उंचीवर विमान गेल्यावर खाली पाहिलं तर पिंजलेल्या कापसाप्रमाणे दिसणाऱ्या ढगांचा मांडवच घातलाय असं दृश्य दिसत होतं. पोर्ट ब्लेअर विमानतळावर विमान उतरणार इतक्यात पाऊस सुरू झाला. आता विमान खाली उतरतं की नाही असं सर्वांनाच वाटलं. पण पाऊस थांबला आणि आमचं विमान पोर्ट ब्लेअर विमानतळावर उतरलं. आमचं विमान उतरत असतानाचं दृश्य विलोभनीय होतं. चहूबाजूंनी फेसाळणारा समुद्र व मध्ये अंदमानची बेटं. हिरव्यागार रंगात केलेलं एखादं मॉडेलच आपण पाहत आहोत असा भास होत होता. जणू काही पाचूचे बेटच. आम्ही विमानतळावर उतरलो तेव्हा स्नान करून सुहास्य वदनाने आमचं स्वागत करायला हे शहर सिद्ध झालंय असं वाटलं.
विमानतळाच्या बाहेर पडल्यावर आता चौकशी करून पत्ता शोधावा लागणार असा विचार करून आम्ही बाहेर आलो तर समोरच राशिंकरचे मित्र गाडी घेऊन आमचं स्वागत करायला हजर. राशिंकर म्हणाले, अरे आश्चर्यच आहे, तुला माझी तार कशी मिळाली? त्यावर ते म्हणाले, याच आठवड्यात राष्ट्रपतींची अंदमानला भेट आहे, त्यासाठी हॉटलाईन टाकल्यामुळे मला तुझी तार वेळेवर मिळाली. त्यांनी आमची राहण्या जेवणाची सोय केली. अंदमानला आम्ही 4 दिवस होतो. तेथील बरीच स्थळं आम्ही पाहिली. छात्तम सॉमिल, विमको काड्यापेट्यांचा कारखाना, बांबू फ्लॅट, रॉस आयलंड, मसाल्यांच्या पदार्थांच्या झाडांची लागवड केलेला सीपी घाट, पावसाचं पाणी अडवून धरण बांधलाय तो धनीखारी डॅम, मरीना पार्क जिथे सुभाषचंद्र बोस यांचा पुतळा उभारलेला आहे, तसेच कार्वियन्स कोव्ह बीच ही सर्व स्थळं आम्ही पाहिली. पाहून खूप आनंद झाला. ज्यासाठी आम्ही अंदमानला गेलो होतो तो सेल्युलर जेल पाहण्यास आम्ही गेलो. जेलच्या प्रवेशद्वारातून आत गेल्यावर समोरच जेलची इमारत आहे. 11 फेब्रुवारी 1979ला त्यावेळचे पंतप्रधान माननीय मोरारजी देसाई यांनी हा जेल राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केला व तो राष्ट्राला अर्पण केला. तसेच खालच्या बाजूस म्युझियम बांधून त्यात क्रांतिकारकांचे फोटो लावले आहेत. तसेच कैद्यांचे कपडे, कोलू, फटक्यांची शिक्षा इत्यादींची मॉडेल्सही तिथे ठेवली आहेत. आम्ही जेल पाहण्यापूर्वी श्री हर्षे यांना भेटलो. ते तेथे जेलर म्हणून काम करत होते. नुकतेच ते निवृत्त झाले होते. जेल दाखविण्यासाठी ते आमच्याबरोबर आले होते. सेल्युलर जेल, सेल म्हणजे खोली, खोल्या खोल्यांचा बांधलेला हा तुरुंग. इतर तुरुंगांप्रमाणे इथे कोणत्याही सोयी नव्हत्या. फक्त या कोठड्या क्लेश देणाऱ्या. चहूकडे फेसाळणारा समुद्र, घनदाट जंगलं, विषारी कीटक, जीवघेणी दूषित हवा आणि हिंस्र माणसं. रोगास अनुकूल पण मनुष्य जीवनास हानिकारक अशी हवा. एकदा का कैदी आत गेला की बाहेर पडणं मुश्किलच. आम्ही वरच्या मजल्यावर गेलो. तो लांब कॉरिडॉर पाहून एका गूढ वातावरणात आल्याचा भास झाला. कॉरिडॉरमध्ये डाव्या बाजूने ओळीने खोल्या आहेत. प्रत्येक खोलीला लोखंडी दार व कुलूप अशी योजना आहे. सर्वात शेवटी 123 क्रमांकाची खोली स्वातंत्र्यवीर सावरकर यांची होती. खोली साधारण 13 फूट लांब व 9 फूट रुंद एवढी आहे. सावरकरांच्या खोलीला 2 लोखंडी दरवाजे आहेत. खोलीत वरच्या बाजूला एक झरोका आहे. जेमतेम हवा आत येईल एवढंच. तो इतक्या उंचीवर आहे की कैदी बाहेरचं काहीही पाहू शकणार नाही. बाहेर पाहायचं म्हटलं तर सावरकरांच्या खोलीसमोर एक भिंत आहे. त्यामुळे बाहेरच्या जगाशी कोणताही संपर्क नाही.
खोलीत आम्ही सर्व स्तब्ध उभे होतो. भिंतीवर कुठेतरी कमला काव्य लिहिलेलं दिसेल असं उगाचच मला वाटलं. सावरकरांचं अस्तित्व होतं अशी कोणतीच खूण तिथं नव्हती. माझ्या मनात अनेक भावनांचा कल्लोळ उठला. मी डोळे मिटून घेतले. या महान क्रांतिकारकाने या ठिकाणी किती क्लेश सहन केले असतील या विचारानं माझ्या अंतःकरणात वेदनांच्या असंख्य लाटा निर्माण झाल्या. त्या लाटांचं रूपांतर अश्रूत केव्हा झालं हे मला कळलंच नाही. चला आता आपण खाली जाऊन म्युझियम पाहूया. हर्षे यांच्या उद्गारानं मी भानावर आलो. मी म्हणालो, तुम्ही आमच्याबरोबर आहात म्हणून आम्हाला ही खोली सावरकरांची आहे हे कळलं. इथे लावण्यासाठी सावरकरांचं पोर्ट्रेट करून पाठवलं तर ते इथे लावता येईल का? तेव्हा हर्षे म्हणाले, तुम्ही पोर्ट्रेट करून पाठवा, मी प्रयत्न करेन. जड अंतःकरणानं आम्ही सर्व खाली आलो. खाली शहीदों की स्मृतिया याला भेट दिली. तिथे जेलमध्ये राहिलेल्या क्रांतिकारकांचे फोटोग्राफ्स तसेच तिथे करून ठेवलेली मॉडेल्स पाहून बाहेर आलो. जाता जाता परत वळून पाहिलं आणि राष्ट्रीय स्मारक लिहिलेली अक्षरं वाचली. अक्षरं वाचून आठवण झाली ती स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या वाक्यांची. ते म्हणाले होते, आज जगात आपला अपमान होईल, पण असाही एक दिवस येईल की अंदमानच्या याच कारागारात राजबंदीवानांचे पुतळे उभारले जातील. आजचे हे बंदीगृह उद्या स्वतंत्र भारताचं मंदिर ठरेल. त्या द्रष्ट्याचं भाकीत खरं ठरलं. 4 दिवस अंदमान पाहून आम्ही ननकवडी बोटीने मद्रासला जायला निघालो. ननकवडी हे अंदमानमधील एका बेटाचं नाव असून तेच नाव या बोटीला दिल्याचं समजलं. बोट निकोबारला सुमारे 2 तास थांबून पुढे मद्रासला जाणार होती. दुसऱ्या दिवशी दुपारी आमची बोट निकोबारला पोचली. निकोबारच्या प्रवाशांसाठी बोट तिथे थांबते. इतर प्रवाशांना तिथे उतरण्याची परवानगी नाही. तिथे धक्का नसल्यामुळे बोट समुद्रातच असते. खाली प्लॅटफॉर्म टाकलेला असतो व प्रवाशांना उतरण्यासाठी शिडी टाकलेली असते. शिडीवरून प्लॅटफॉर्मवर उतरतात व तिथून ते होडीतून जातात. लाटांमुळे प्लॅटफॉर्म सारखा वरखाली होत असतो, त्यामुळे काळजीपूर्वक उतरावं लागतं. तिथे उतरण्यासाठी परवानगी काढून मी, राशिंकर व नेव्हीतील एक अधिकारी असे तिघं निकोबार बेट पाहून आलो. निकोबारहून आमची बोट मद्रासला जायला निघाली. आमचा बोटीचा प्रवास छान झाला. समुद्र शांत असल्यामुळं कुणालाही त्रास झाला नाही. बोटीवर असताना आम्ही डेकवरून एक चित्र काढलं. सर्व प्रवाशांना ते फार आवडलं. बोटीचे कॅप्टन, त्यांचं नाव नक्की आठवत नाही, बहुधा बालसुब्रमण्यम असं असावं, यांच्या सेक्रेटरीनं चित्र पाहिलं व ते चित्र नेऊन त्याने कॅप्टनला दाखवलं. दुसऱ्या दिवशी कॅप्टननी आम्हाला त्यांच्या केबिनमध्ये बोलावलं. आम्ही दोघे, राशिंकर पतीपत्नी असे आम्ही चौघे त्यांच्या केबिनमध्ये गेलो. नेव्हीमधील एक ऑफिसर व त्यांच्या पत्नीलाही त्यांनी बोलावलं होतं. त्यांची बदली झाल्यामुळे ते परत निघाले होते.
कॅप्टनने आम्हा सर्वांचं स्वागत केलं. बोटीवर आज एक आर्टिस्ट आहेत याचा आम्हाला खूप आनंद आहे, असं ते म्हणाले. नंतर वेटरनं सर्वांसाठी बियर आणली. सर्वांना बियर चालते का, असे कॅप्टनने विचारलं तेव्हा मी म्हणालो की आम्ही घेत नाही. ते ऐकून त्यांना खूप आश्चर्य वाटलं, पण त्यांनी आमचं कौतुकही केलं. आर्टिस्ट असून तुम्ही या गोष्टींपासून दूर आहात, छान, असं म्हणून त्यांनी वेटरला आम्हास नारळाचं पाणी देण्यास सांगितलं. दुपारी जेवणाच्या वेळीही आम्ही शाकाहारी आहोत हे समजल्यावर त्यांनी आमची वेगळी व्यवस्था केली. जेवणानंतर त्यांनी मेसमध्ये लावण्यासाठी दोन चित्र तयार करून देण्याची विनंती केली. तसंच मेसमध्ये ते चित्र कुठे लावता येतील हेही विचारलं. मी चित्र करून नक्की पाठवीन असं त्यांना सांगितलं. ठराविक वेळेला आमची बोट मद्रासला आली. नंतर आम्ही रेल्वेने मद्रासून पुण्याला आलो. ही आमची सहल अतिशय संस्मरणीय अशीच झाली. खरोखरच अंदमान बेटं उत्तम आहेत. निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या व क्रांतिकारकांच्या वास्तव्यानं पुनीत झालेल्या तीर्थक्षेत्राचं दर्शन घेतल्यामुळे आम्हा सर्वांनाच खूप समाधान वाटलं.